मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत P18 B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यामधील पुस्तक क्रमांक EDU 403 अभ्यासक्रम आणि भाषा याचा आपण अभ्यास करूया. उपघटक 2, वर्गातील भाषिक मौखिक अभिव्यक्तीची भूमिका आणि रचनेचे महत्त्व. वर्गातील अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये भाषिक मौखिक अभिव्यक्तीचे खूप महत्त्वाचे स्थान असते. या प्रक्रियेतील जास्तीत जास्त भाग हा मौखिक अभिव्यक्तीद्वारे सादर होत असतो. कोणताही शालेय विषय असला तरी त्यातील आशय ज्ञानाची अथवा माहितीची मांडणी, स्पष्टीकरण, प्रश्नोत्तरे, चर्चा इत्यादी गोष्टी साहजिकच भाषेच्या माध्यमातून व्यक्त केल्या जातात. शिक्षक आणि विद्यार्थी दोघांनाही भाषेचा उपयोग करणे अपरिहार्य असते. भाषिक अभिव्यक्तीच्या सहाय्याने आंतरक्रियात्मक वर्ग अध्यापनाची क्षितिजे आता विस्तारत चालली आहेत. आंतरक्रियात्मक अध्यापन, संप्रेषणात्मक दृष्टिकोन, सहकार्यात्मक अध्ययन इत्यादी प्रकारची नवीन तंत्रे भाषेच्या प्रभावी वापरावर अवलंबून आहेत. संभाषण पद्धती, गटचर्चा, नाट्यीकरण, भाषिक खेळ, भूमिकाभिनय अशा सर्व गोष्टी शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील आंतरक्रियेशी निगडीत असतात. पहिला मुद्दा आहे वर्गाध्यापनात घडून येणाऱ्या विविध मौखिक अभिव्यक्तीचे स्वरूप. यशस्वी वर्गाध्यापन घडून येण्यासाठी कोणत्या तरी एकाच विशिष्ट पद्धतीचा वापर करावा असे नाही. वेगवेगळ्या पद्धतीचा व तंत्राचा वापर करून उत्तम दर्जा वर्गाध्यापन घडून येते. या विविध पद्धती व तंत्रामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांकडूनही भाषेच्या मौखिक अभिव्यक्तीचा सातत्याने उपयोग केला जातो. भाषेच्या वापराशिवाय आपण वर्गाध्यापनातील संवाद प्रक्रियेची कल्पनाच करू शकत नाही. या विविध प्रकारच्या मौखिक अभिव्यक्तीपैकी आपण काही महत्त्वाच्या अभिव्यक्तीचे स्वरूप पाहू. प्रश्नोत्तरे. आपल्या सलग व कथन व्याख्यानामध्ये अधूनमधून प्रश्नही विचारायला हवेत हे शिक्षक जाणतात. त्यामुळे कथनाखालोखाल प्रश्न विचारण्याचे कौशल्य शिक्षकांमध्ये बऱ्याचपैकी लोकप्रिय असल्याचे दिसून येते. सूक्ष्म अध्यापन तंत्रातही देखील प्रश्न विचारणाऱ्या कौशल्याचे शिक्षकांना प्रशिक्षण देऊन त्याचा सराव घेतला जातो. प्रश्नोत्तराच्या वापरामुळे अध्यापनाला संवादाचे स्वरूप आणता येते. प्राचीन ग्रीक तत्त्वज्ञ सॉक्रेटिसने आपल्या तर्कसंगत व प्रभावी विचारसरणीच्या प्रसारासाठी प्रश्न विचारण्याचे तंत्र अवलंबिले. तो आपल्या शिष्यांना अनेक प्रकारचे प्रश्न विचारून भंडावून सोडी. या प्रश्नोत्तरातून तात्विक व वैचारिक विषयांचे मंथन होई. ही पद्धती पुढे सॉक्रेटिस पद्धत म्हणून गणली जाऊ लागली. शिकवताना शिक्षक प्रश्न विचारू लागला की वर्गातील वातावरणाचे चैतन्य निर्माण होते.
होऊ लागते. विद्यार्थी अधिक लक्ष देऊन ऐकू लागतात. उत्तरे देण्यास उत्साह दाखवू लागतात. उत्तरे देण्यासाठी निकोप स्पर्धा सुरू होते. थोड्या उत्तरावर शिक्षकाने केलेल्या कौतुकाने आनंदी होतात. प्रश्नोत्तराचा साद प्रतिसाद अध्यापनात रंगत आणतो. सॉक्रेटिसच्या संवादात्मक अथवा प्रश्नात्मक पद्धतीचा आपण अभ्यास करूया. सॉक्रेटिसने अत्यंत आपल्या तर्कसंगत व प्रभावी विचारसरणीच्या प्रसारासाठी शिष्यांबरोबर संवादाचे तंत्र अवलंबिले. स्वतःच विद्यार्थ्यांना अनेक प्रकारचे प्रश्न विचारून तो भंडावून सोडत असे. या प्रश्नोत्तरातून, चर्चेतून व संवादातून तात्विक व वैचारिक शब्दांचे मंथन होई. या पद्धतीनुसार प्रत्येक चर्चा ही अत्यंत साध्या आणि घरगुती व दैनंदिन गोष्टीतून सुरू होई. सामान्य अनुभवातून सुरू झालेली ही चर्चा नंतर आपोआप उच्चस्तरीय व अमूर्त गोष्टीकडे वाटचाल करीत असे. सरतेशेवटी चर्चेचा समारोप एखाद्या महत्त्वपूर्ण व्याख्येने अथवा निष्कर्षाने होई. या चर्चेमध्ये उद्गामी पद्धतीचा उपयोग होत असे. सॉक्रेटिसला अशा चर्चांसाठी कोणत्याही शाळेची वा इमारतीची गरज भासत नसे. कोठेही मोकळ्या जागेत या चर्चेना रंग भरत असे. या पद्धतीमुळे शिष्यांना आपल्या अज्ञानाची सहजगत्या जाणीव होत असे आणि खऱ्या ज्ञानसाधनेच्या दिशेने त्यांचा चिकित्सक प्रवास सुरू होई. हे प्रश्न पूर्व ज्ञानावर आधारित असू शकतात. ते कोणते ते उदाहरणार्थ पाहूया. वर्षभरात कोणकोणते ऋतू येतात? आपल्या देशात कोणकोणत्या भाषा बोलल्या जातात? लोखंड या धातूचे काय काय उपयोग आहेत? शिवाजी महाराजांच्या राजधानीचे वैशिष्ट्य सांगा. गंगा यमुना या नद्यांच्या संगमाचा तेथील भौगोलिक परिस्थितीवर काय परिणाम झाला आहे असे तुम्हाला वाटते? इत्यादी असे अध्यापन करीत असतानाही ते या आशयावर वेगवेगळे प्रश्न विचारता येतात. त्या प्रश्नाद्वारे विद्यार्थ्यांचे आकलन तपासता येते. कविता शिकवित असताना कवीला येथे काय म्हणायचे असेल असा विचार प्रवर्तक प्रश्नसुद्धा विचारता येतो. गटचर्चा. गटचर्चा घडवून आणण्यासाठी विद्यार्थ्यांची छोट्या गटात विभागणी केली जाते. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी चर्चेत भाग घेऊ लागतात. अशा छोट्या गटात प्रथम गटप्रमुख व अहवाल लेखक यांची निवड केली जाते. चर्चेसाठी ठेवलेल्या विषयांवर प्रत्येक विद्यार्थी आपापली मते मांडतो. पुढे सर्व छोटे गट एकत्र येऊन प्रत्येक गटप्रमुख आपल्या गटचर्चेचा अहवाल सादर करतात. अशा गटचर्चेत बोललेल्या प्रमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो. गटचर्चा ही जेव्हा अध्यापनाची एक पद्धती म्हणून अवलंबिली जाते, तेव्हा त्या पद्धतीतील शिक्षक व विद्यार्थी एखाद्या प्रश्नावर, घटनेवर तोडगा काढण्याचा किंवा त्या घटनेचे स्पष्टीकरण शोधण्याचा प्रयत्न करतात. गटचर्चेमुळे विद्यार्थ्यांना सुस्पष्ट अभिव्यक्तीचे सवय लागते. दुसऱ्याचे ऐकून घेणे व दुसऱ्यास समजावून सांगणे या कौशल्याचा विकास होण्याची संधी मिळते. गट तयार करताना त्या विषयातील उपविषयाशी संबंधित गट करावेत. उदाहरणार्थ, विजेचा विविध क्षेत्रातील वापर या विषयावर गटचर्चा घेताना त्यासाठी दैनंदिन जीवनातील घरगुती वापरासाठी वापर, शेती व्यवसायातील वापर, औद्योगिक क्षेत्रातील वापर, वैद्यकीय क्षेत्रातील वापर अशा तऱ्हेचे गट करून ती चर्चा घडवून आणता येते. काही वेळा एखाद्या विषयाच्या दोन प्रमुख बाजू असतात आणि त्या एकमेकांविरुद्ध असू शकतात. उदाहरणार्थ, प्लास्टिकचे फायदे आणि तोटे किंवा अणुशक्तीचे फायदे अथवा धोके अशा या विषयांसाठी दोन गट करता येतात. भूमिका पालन. भूमिका पालन मध्ये एखाद्या समस्येशी संबंधित दोन किंवा अधिक व्यक्तींनी उत्स्फूर्तपणे केलेले नाट्यीकरण याला भूमिका पालन असे म्हणतात. एखादा समस्याप्रधान प्रश्न किंवा विषय यासाठी निवडण्यात येतो. त्या विषयावर आधारित असा प्रसंग कल्पिला जातो. अशा प्रसंगात प्रत्यक्षात जी गोष्ट करावी लागते त्याची भूमिका प्रत्येक व्यक्ती करीत असतो. भूमिका अभिनय ही सर्जनशीलता विकासाची देखील एक आकर्षक व मनोरंजक पद्धती मानता येते. एखाद्या व्यक्तीला एखाद्या परिस्थितीनुरूप जर हे विशिष्ट भूमिकेत शिरून काही व्यक्त करण्याची संधी दिली तर ती व्यक्ती त्या भूमिकेशी एकरूप होऊन विचार करू लागते. काही पूर्वतयारी नसताना व कसलेही बंधन नसताना अगदी स्वतंत्रपणे काही बोलते वा करून दाखविते. इतर व्यक्ती किंवा विद्यार्थी या नाट्यीकरणाचे निरीक्षण करीत असतात. भूमिकाभिनय संपल्यावर त्यावर चर्चा केली जाते. अशा रीतीने खूप चांगली आंतरक्रिया यामध्ये घडून येते. भाषिक व मौखिक अभिव्यक्तीचे एक सशक्त व प्रभावी उदाहरण म्हणून भूमिकाभिनय या उपक्रमाकडे पाहता येते. भूमिकापालन करून घेण्यासाठी विद्यार्थ्यांसमोर एखादी समस्या अथवा समस्याप्रधान प्रसंग ठेवावा. उदाहरणार्थ, तारा नावाच्या मुलीला तिच्या घरचे लोक आता शाळा शिकू नको म्हणतात. तिने घरकामात मदत करावी असे तिच्या आईचे वडिलांचे म्हणणे आहे. ताराची मात्र शिकण्याची इच्छा आहे. तिचे शिक्षक तिच्या आईवडिलांना याबाबत कसे समजावून सांगतील यावर भूमिकाभिनय करता येईल.
त्यासाठी तारा, तिचे आई-वडील आणि शिक्षक अशी पात्र योजना करता येतील. बुद्धिमंथन यामध्ये सर्जनशीलतेच्या विकासासाठी वापरले जाणारे बुद्धिमंथन म्हणजे ब्रेन स्टॉर्मिंग हे तंत्र देखील विस्तृत भाषिक मौखिक अभिव्यक्तीवर आधारलेले आंतरक्रियात्मक अध्यापनाचे विशिष्ट रूप आहे. विद्यार्थ्यांच्या समूहाकडून जास्तीत जास्त नवनवीन कल्पना मिळवणे अशी थोडक्यात व्याख्या बुद्धिमंथन या तंत्राची करता येईल. एखाद्या समस्येच्या निराकरणासाठी जास्तीत जास्त कल्पना भराभर सुचविणे हे या पद्धतीचे मुख्य सूत्र आहे. या तंत्राच्या प्रभावी उपयोगामुळे शिक्षक व विद्यार्थी यांच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारची आंतरक्रिया घडून येते. बुद्धिमंथनात लक्षात येणाऱ्या गोष्टी: स्वैरपणे मुक्तपणे कल्पना सुचवाव्यात. कल्पना सुचविताना मनावर कसलेही बंधन, नियंत्रण, दडपण ठेवू नये. कल्पनेची योग्यायोग्यता, व्यवहार्यता, उपयुक्तता याविषयी अजिबात विचार करू नये. दुसऱ्याच्या कल्पनांवर टीका करू नये किंवा त्याबाबत शंका उपस्थित करू नये. जास्तीत जास्त अनिर्बंध कल्पना सुचवाव्यात. कोणत्याही कल्पनांचे विश्लेषण वा मूल्यमापन करू नये. बुद्धिमंथनासाठी शालेय स्तरावर खालीलप्रमाणे विषय घेता येतील. शाळेमध्ये रोबोकडून काय काय कामे करून घेता येतील? आपल्या शहरातील वाहतुकीचा खोळंबा कसा दूर करता येईल? वाचनाची आवड वाढविण्यासाठी काय करावे? जातिव्यवस्था नष्ट करण्यासाठी नेमके काय करावे? पुढचा घटक आहे प्रकट वाचन. उघडपणे मोठ्याने वाचणे म्हणजे प्रकट वाचन होय. या वाचनात स्पष्ट शब्दोच्चार महत्त्व असते. शब्दातील आघात, आवाजातील चढ उतार तसेच विरामचिन्हांपासून अपेक्षित बदल इत्यादी गोष्टींचे भान ठेवून प्रकट वाचन करावे लागते. हे वाचन इतरांनी ऐकण्यासाठी करावयाचे असल्याने आवाज पुरेसा मोठा ठेवणे आवश्यक असते. आवाजात योग्य चढउतार ठेवून हे वाचन अर्थपूर्ण करावे लागते. निवेदन करणे, सूचना वाचून दाखविणे, अहवाल वाचन करणे अथवा कथावाचन किंवा नाट्यसंवादासारखे साहित्यिक वाचन करणे असे अनेक पैलू या प्रकट वाचनात समाविष्ट होतात. प्रकट वाचनासाठी खालील साहित्य पण उपयोगात आणता येतात. 1. सुप्रसिद्ध कविता. 2. ज्ञानेश्वरीतील योग्य ओव्या व प्रसायदान. 3. अभंग, स्तोत्रे, श्लोक. 4. शिवाजी महाराजांची पत्रे. 5. घटनेतील जाहीरनामा, प्रतिज्ञा, अब्राहम लिंकनचे हेडमास्तरास पत्र, साने गुरुजींची पत्रे. 6. सुविचार.
पुढचा मुद्दा आहे संभाषण म्हणजे संवाद. शिक्षक केवळ प्रश्न न विचारता विद्यार्थ्यांबरोबर चर्चेत सहभागी होतात, परस्पर संवाद घडवून आणतात, तेव्हा संभाषण उर्फ संवाद ही पद्धत कार्यवाहीत येत असते. सॉक्रेटिसचा शिष्य प्लेटोने ही पद्धत अनुसरली. त्याचे सर्व लेखन देखील संवादात्मक आहे. संवाद पद्धतीत बोलणाऱ्याला इतरांच्या आक्षेपाची कल्पना करून स्वतःचे समर्थन करता येते. शिवाय इतरांनाही विचार करण्याची संधी मिळते. विचार करणे म्हणजे स्वतःशीच असणारा संवाद अशी प्लेटोची कल्पना असल्याने मोठ्याने विचार करणे म्हणजे तो प्रकट रीतीने करणे किंवा दुसऱ्यांशी संवाद करणे ही पद्धत शिकण्यासाठी त्याला स्वाभाविक वाटावी. संभाषण कौशल्य. वर्गाध्यापनाच्या माध्यमातून दैनंदिन जीवनाशी संबंधित अनेक प्रसंगी लागणारे संभाषण कौशल्य विकसित करण्यात भर देणे शक्य असते. जसे उशिरा झाल्यावर दिलगिरी व्यक्त करणे, एखाद्या ठिकाणचा पत्ता विचारणे, एखाद्या गोष्टीची चौकशी करणे इत्यादी. वैयक्तिक व स्थानिक पातळीवर असणारी भाषा ही संभाषणासाठी उपयोगात आणली जाते. भाषेचा उपयोग जेव्हा ज्ञानेंद्रिये व्यवहारातील वास्तव प्रसंगासाठी केला जातो, तेव्हा भाषेच्या स्वरूपावर भर देण्यापेक्षा भाषेच्या माध्यमातून प्रसारित होणाऱ्या अर्थावर अधिक भर दिला जातो. त्यासाठी वर्गामध्ये दैनंदिन व्यवहारातील प्रसंगाचे नाट्यीकरण केले जाते. संभाषण किंवा संवाद पद्धतीत वापरताना त्यातील जास्तीत जास्त अनौपचारिकता आणता आली पाहिजे. चला आता आपण या विषयावर जरा गप्पा मारूया असे म्हणत सुरुवात करून मुलांना चर्चेत अथवा संभाषणात सहभागी करून घ्यायला हवे. उदाहरणार्थ, आपल्या शाळेच्या सभोवतालच्या पर्यावरणात कोणकोणत्या समस्या दिसून येतात बरे, अशी सुरुवात केली की हळूहळू मुले बोलकी होतात आणि आपापली मते मांडू लागतात. वक्तृत्व व वादविवाद. वक्तृत्व व आपल्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग असतो. आपल्या भावना, विचार वक्तृत्वातून व्यक्त होत असतात. वक्तृत्व ही एक कला आहे, तसेच ते शास्त्रही आहे. सुनियंत्रित प्रभावी उच्चारण, योग्य हावभावांची जोड, आकर्षक शब्दयोजना, अचूक वाक्यरचना, समयसूचकता, चांगले पाठांतर, बोलण्यातील सहजता व विनोदाची झालर इत्यादी अशी कितीतरी नैपुण्य चांगल्या वक्तृत्वात अपेक्षित असतात. वक्तृत्व स्पर्धा व वादविवाद स्पर्धा यांच्या माध्यमातून शिक्षक विद्यार्थ्यांच्या भाषिक मौखिक अभिव्यक्तीचा विकास चांगल्या प्रकारे साधू शकतात. वक्तृत्वासाठी अनेकविध विषय देता येते, जे त्याच्या शालेय विषयाशी हे तसेच एकंदरीत सामाजिक जाणीव जागृतीशी संबंधित असतील.
त्यामध्ये हा अभ्यासक्रमातील गाभा घटक व मूल्ये यांचा आवर्जून समावेश करावा. वादविवादासाठी अर्थातच विवादास्पद विषय द्यावे व त्याला दोन बाजू असतील. उदाहरणार्थ, गणित विषय सक्तीचा असावा का? परीक्षा असाव्यात की नाही नसाव्यात? संस्कृत भाषा मृत आहे काय? इच्छामरण असावे काय? याप्रमाणे. सूत्रसंचालन. सूत्रसंचालन हा वक्तृत्वाचा एक विशेष पैलू म्हणता येईल. निर्दोष, स्वच्छ व मोकळा आवाज ही सूत्रसंचालनाची पहिली पायरी होय. सहज, सुंदर व स्वाभाविक भाषाशैलीतून आकर्षक आणि वेधक मांडणी करीत समयसूचकता आणि प्रसंगावधान राखीत सूत्रसंचलन रंगवीत जावे लागते. योग्य प्रशिक्षणातून सूत्रसंचालनाची कला प्रयत्न साध्य आहे. हे लक्षात घेऊन शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्यांना वर्गाध्यापनातून व शाळेतील अन्य कार्यक्रमातून सूत्रसंचालनाची संधी द्यावी. उदाहरणार्थ, पुढील प्रकारच्या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांकडून सूत्रसंचालन करून घेता येईल. ध्वजारोहण, शिक्षक दिन, पारितोषिक वितरण, विविध गुणदर्शन इत्यादी. नाट्यवाचन आणि नाट्यीकरण. नाट्यवाचन आणि नाट्यीकरण हे दोन तंत्रे मौखिक भाषिक अभिव्यक्तीचे दृष्टीने वर्गाध्यापनात वापरण्यासाठी खूप प्रभावी मानली जातात. त्यामधून भाषिक विकास, आशयाचे अध्ययन आणि मनोरंजन अशा तिन्ही गोष्टी वापरल्या जातात. त्यातून मुलांचे परस्पर संवाद कौशल्यही विकसित होते. अभिनयाच्या उपयोगामुळे विद्यार्थी अर्थपूर्णता आणून बोलू शकतात. त्यांचे पाठांतर विकसित होते, तसे वेळप्रसंगी गरजेनुसार उत्स्फूर्तपणे ते बोलू शकतात. नाट्यवाचनासाठी तसेच नाट्यीकरणासाठी दिवाकरांच्या नाट्यछटा, ऐतिहासिक नाटके इत्यादी एकांकी संग्रह उपयोगात आणावे. तसेच नव्हे तर एखाद्या कथेवर आधारित असे छोटे नाट्यसंहित लेखन करवून घ्यावे किंवा शिक्षकाने स्वतः लिहावे व त्याचे नाट्यवाचन करवून घ्यावेत. अशा रीतीने वर्गाध्यापनात आंतरक्रियेत भाषेची मौखिक अभिव्यक्ती ही शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांच्या दृष्टीने खूप महत्त्वाची ठरते. वर उल्लेखलेल्या तंत्राखेरीज आणखी काहीतरी प्रकारांनी हा मौखिक भाषेचा आविष्कार वर्गामधून अव्याहतपणे घडून येतो. काव्यगायन, समूह गायन, गाण्याच्या भेंड्या, अंताक्षरी, भाषिक खेळ असे कितीतरी उपक्रम भाषिक अभिव्यक्तीशी आयोजित करता येतात. प्रत्येक शाळेमध्ये शाळा सुरू होत असताना जो परिपाठ घेतला जातो त्यामधील प्रार्थना, राष्ट्रगीत, समूहगीत, देशभक्तीपर गीत, पसायदान प्रतिज्ञा, कथाकथन, दिनविशेष कथन, वाढदिवसानिमित्त अभिनंदन, ठळक बातम्या, सुविचार कथन इत्यादी सर्व बाबी भाषेच्या मौखिक अभिव्यक्तीचीच सुंदर रूपे आहेत. या सर्व गोष्टींमधून विद्यार्थ्यांचा भाषिक, मौखिक, वैचारिक, नैतिक विकास घडून येत असतो. थोडक्यात, वर्गातील अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त भाग हा मौखिक अभिव्यक्तीद्वारे सादर होत असतो. शिक्षक व विद्यार्थी या दोघांनाही मौखिक भाषेचा उपयोग करणे अपरिहार्य असते. संभाषणात पद्धती, गटचर्चा, नाट्यीकरण, भाषिक खेळ, भूमिका, भूमिकाभिनय अशा गोष्टी शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील आंतरक्रियेशी निगडीत असतात. प्रकट वाचन, प्रश्नोत्तरे, बुद्धिमंथन, वक्तृत्व, वादविवाद, सूत्रसंचालन ही अशी कितीतरी तंत्रे प्रभावी भाषिक अभिव्यक्तीसाठी उपयुक्त असतात. त्याचबरोबर काव्यवाचन, काव्यगायन, समूहगायन, गाण्यांच्या अंताक्षरी असे कितीतरी उपक्रम वर्गातील मौखिक भाषिक अभिव्यक्तीशी गुंफलेले आहेत. तसेच शाळा सुरू होतानाचा परिपाठ हा उपक्रमसुद्धा मौखिक अभिव्यक्तीचा सुंदर आविष्कार आहे. धन्यवाद.